नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे ओवी कोणाला तरी फोन लावत असते आणि इकडे ऐश्वर्या मनातच म्हणत असते, कसं आहे ना ओवी, आजपर्यंत तुझ्या आईने मला प्रत्येक गेममध्ये हरवले, पण आता नाही, आता ती हारणार. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी ओवीला विचारत असते, तू माझ्या मोबाईलवरून कोणाला फोन लावला होतास आणि कशासाठी, ह्याचं उत्तर दे मला. यावरती ओवी खूपच चिडते आणि जानकीला म्हणते, मी नाही घेतला तुझा मोबाईल, तू का माझ्या मागे लागली आहेस, मी नाही लावला तुझ्या मोबाईलवरून फोन, असं म्हणून ती तिला उलट उत्तर देते आणि उलट उत्तर देऊन ती तिथून निघायचा प्रयत्न करत असते. तर यावरती जानकी तिचा हात पकडते आणि म्हणते, ओवी ही कोणती पद्धत झाली बोलण्याची, तुला मी एक उत्तर विचारलं होतं, तुला त्याचं उत्तर देता येत नाही आहे का? यावरती ऋषिकेश जानकीला समजवतो आणि म्हणतो, जानकी तू सोड, मी तिला विचारतो. आणि असं म्हणत तो ओवीला तिच्या विश्वासात घेऊन तिला विचारण्याचा प्रयत्न करत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जानकीला मात्र इथे खूपच टेन्शन आलेलं आहे की ओवी इतकं खोटं कशासाठी बोलत आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश ओवीला जवळ घेतो आणि तो तिला प्रेमाने विचारतो, तू आईच्या मोबाईलवरून फोन लावला होतास कोणाला? आता यावरती ओवी काय उत्तर देईल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर ओवीने ही गोष्ट लपवली आहे का? आता ओवी कशा प्रकारे रिॲक्ट करेल?